माझा आवडता ऋतू म्हणजे उन्हाळा. उन्हाळा हा वर्षातील सर्वात उष्ण ऋतू आहे. या ऋतूत सूर्यप्रकाश प्रखर असतो आणि हवामान गरम असते. तरीही मला हा ऋतू खूप आवडतो, कारण यामध्ये अनेक मजेदार गोष्टी करता येतात. उन्हाळा म्हणजे सुट्ट्यांचा काळ. शाळेतील परीक्षा संपल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होतात. या सुट्ट्यांमध्ये मी माझ्या आजी आजोबांच्या घरी जातो. तिथे मी मित्रांसोबत खेळतो, आंबे खातो आणि खूप मजा करतो. उन्हाळ्यात आंबा, कलिंगड, खरबूज यांसारखी गोड आणि रसाळ फळे मिळतात. मला आंबा खूप आवडतो. आई घरी आमरस बनवते आणि आम्ही सर्वजण एकत्र बसून तो खातो. या ऋतूत मी आईस्क्रीम, बर्फाचे गोळे आणि थंड पेये यांचा आनंद घेतो. दुपारी उन्हाळ्याच्या उष्णतेपासून वाचण्यासाठी मी घरी राहतो आणि पुस्तक वाचतो किंवा चित्र काढतो. संध्याकाळी मी मित्रांसोबत बाहेर खेळायला जातो. आम्ही क्रिकेट, फुटबॉल आणि इतर खेळ खेळतो. कधीकधी आई बाबा मला वॉटर पार्कला घेऊन जातात, जिथे मी पाण्यात खेळतो आणि आनंद घेतो. उन्हाळ्यात मी नवीन गोष्टी शिकतो. मी चित्रकला, गायन किंवा नृत्य यांसारख्या छंदांमध्ये भाग घेतो. हे मला खूप आनंद देतात आणि माझ्या सुट्ट्या अधिक मजेदार बनवतात. उन्हाळा हा सणांचा ऋतूही आहे. गुढीपाडवा, रामनवमी आणि आषाढी एकादशी यांसारखे सण या काळात येतात. आम्ही हे सण साजरे करतो, नवीन कपडे घालतो आणि गोडधोड खातो. उन्हाळ्यात मी आणि माझे कुटुंब सहलीला जातो. आम्ही निसर्गरम्य ठिकाणी जातो, जसे की डोंगर, समुद्रकिनारा किंवा उद्यान. तिथे आम्ही पिकनिक करतो, फोटो काढतो आणि एकत्र वेळ घालवतो. उन्हाळ्यात मी माझ्या आरोग्याची काळजी घेतो. मी भरपूर पाणी पितो, थंड पेये घेतो आणि उन्हात बाहेर जाणे टाळतो. आई मला टोपी घालायला आणि सनस्क्रीन लावायला सांगते, जेणेकरून माझी त्वचा सुरक्षित राहील. एकंदरीत उन्हाळा हा माझ्या आवडत्या ऋतूंमध्ये एक आहे, कारण यामध्ये मला सुट्ट्या, फळे, खेळ आणि सहली यांचा आनंद घेता येतो. त्यामुळे मला उन्हाळा खूप आवडतो.